लगाना टिकली काळी काळी हिरोणी कत तू चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो केद काही जपा रात उजागरी निंद बी लागेनी वेग चु पगली मतार लारनी मारो साधन आखी वरन तो नजा दे करी दे करी दे नन पैंजण चादीचा कमरबंद खनखन नन बागडांचा हिरवा पिवळा रंग लांगुणी के साथ गजर पांढर आणि शुभ्र दिसते इतकी सुंदर कोणी ही होईन दंग काळी बिंदी काळी कुरती घालून आली ती बोलली अहो बेटाना नदीच्या काठीशी होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी